रॉयल बिल्डकॉन या संस्थेच्या वतीनं पूरग्रस्त लोकांना धान्य वाटप करून मदतीचा हात पुढे करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील चंद्रहाळ आणि हत्तूर या गावांमध्ये अलीकडील पुरामुळं अनेक कुटुंबांचं मोठं नुकसान झालं. अशावेळी रॉयल बिल्डकॉन या संस्थेतर्फे पूरग्रस्त गरजू लोकांना धान्य वाटप करून मदतीचा हात पुढं करण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन रॉयल बिल्डकॉनचे संस्थापक महादेव अक्कलवाडी यांच्या पुढाकारातून करण्यात आलं. समाजाचं ऋण फेडण्याच्या भावनेतून त्यांनी स्वतः पुढे येत गावागावात मदतीचा वसा घेतला. चंद्रहाळ आणि हत्तूर या दोन्ही गावांमधील शेतकरी कुटुंबांना तांदूळ, गहू, डाळी, तेल आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमासाठी शुभम अक्कलवाडी, चैतन्य पाटील आणि शिवराज मेळकुंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांनी घराघरात जाऊन गरजू कुटुंबांची यादी तयार करून मदत योग्य ठिकाणी पोहोचवली. पुरामुळं संकटात सापडलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं. ग्रामस्थांनी रॉयल बिल्डकॉनच्या या समाजोपयोगी कार्याचं मनापासून कौतुक केलं. या निमित्तानं महादेव अक्कलवाडी यांनी सांगितलं की, आपल्या समाजात संकटाच्या काळात एकमेकांना हातभार लावणं हीच खरी माणुसकी आहे. आम्ही हे कार्य पुढंही सातत्यानं करत राहू. रॉयल बिल्डकॉनच्या या उपक्रमामुळं पूरग्रस्तांना केवळ धान्याचं नव्हे तर माणुसकीचंही बळ मिळालं.